हॅलो, नमस्कार. My Vision the Hidden Fact दोन हजार चौदामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता नागपूर जिल्ह्यामध्ये कुही तालुक्यात आहे आणि इथे भाताचे पेंढ्यांचं कलेक्शन चालू आहे. हे लोक आता एका ठिकाणी घेऊन जातात इथनं. आधी कापून ठेवलं होतं भात आणि नंतर त्यांचे भारे बांधले आणि भारे बांधल्यावर मग ते भारे एका ठिकाणी गोळा करतात. त्याला हे लोक गंजी म्हणतात. हं. त्याच्यावर आता नेऊन टाकतात. ह्या सगळे मजूर आहेत, ठीक आहे, गावातले. आता विदर्भामध्ये याला धान म्हणतात भाताला. पश्चिम महाराष्ट्रापासून म्हणजे पुण्यापासून पुढे खालपर्यंत जर कोकणात गेले तुम्ही तर भात म्हणतात, ठीक आहे. प- पण भंडाऱ्यापासून अं, पुढे बुलढाण्यापर्यंत धानच म्हणतात. बुलढाण्यात भाताची शेती शक्यतो होत नाही, पण पुण्यापासून कोल्हापूर वगैरे हे जिल्हे आहेत यांच्यात भाताची शेती होते आणि तिथे भातच म्हणतात. पण इथे जेव्हा तो तांदूळ व्हायच्या आधीची प्रक्रिया असते त्याला तांदळाच्या आधीच्या बियाला भात म्हणतात आणि जेव्हा राईस मिलमध्ये नेऊन तांदूळ काढलं जातं म्हणजे तेव्हा त्याला तांदूळ म्हणतात. <clears throat> धानापासून तांदूळ तयार होते. आता हे बघा, एक माणूस त्यांना मदत करतो, त्या बाईच्या डोक्यावर ठेवतो भारा आणि मग ती बाई घेऊन जाते आणि ती खुबी म्हणतात त्याला, ज्याच्यावर रचतात ते, त्याच्यावर नेऊन ते ठेवतात. हे बघा, आता तो मान माणूस आहे, त्या बाईच्या डोक्यावर तो भारा देईल आणि ती आता घेऊन जाईल त्या खुबीवर. असं एक एक खाचर आहेत भाताचे. ही याला बांधी म्हणतात ते लोक. विदर्भामध्ये बांधी म्हटली जाते, ज्याच्यामध्ये म्हणजे चौकोनी असते. या चौकोनी बांधीमध्ये पाणी साठतं आणि त्याच्यामध्ये ते भात रोवतात, म्हणजे रोवणी करतात. ठीक आहे. हे बघा, या अशा प्रकारे एकेका बाईच्या डोक्यावर असा भारा रचून देतात. हा एवढा चौकोनी खाचर आहे. या खाचरामध्ये, या बांधीत पाणी साचवलं जातं. पाणी साठवून त्याच्यावर चिखल करतात. चिखल केल्यानंतर इथं रोवणा करतात आणि मग तो चार महिन्यानंतर ते कापलं जातं. भात म्हणतात, धान म्हणतात त्याला. धान म्हणजेच भात.
आता ही खुबी आहे ज्याच्यावर रचतात हे हे रचून ठेवतात. आणि ज्यावेळी आधी पूर्वी काय करायचे, बैलाच्या सहाय्याने चार पाच बैलाच्या जोड्या असायच्या, त्याच्या सहाय्याने ते एक, एक खरा बनवायचे. खरा म्हणजे गोल सर्कल करून त्याच्यावर सारवायचे. त्याच्यानंतर त्याच्यात ते <clears throat> खाली हा भात टाकायचा सोडून आणि मग त्याच्यात बैलांच्या जोड्या फिरवायचे गोल गोल आणि त्याच्या पायाच्या सहाय्याने ते भात काढायचे. पण आता हल्ली मशीन आल्यात, तर त्याला <clears throat> अं, धान मशीन म्हणतात. ठीक आहे. ते दोन माणसं वरती त्या खुबीवर उभे राहून ते रचतात. म्हणजे ते ते ज्यावेळी त्यांना मशीन मिळेल त्यावेळी ते त्या धानाची काढणी करतील आणि मग पोत्यात भरून राईस मिलवर घेऊन जातील किंवा घरी घेऊन जातील. असा यांचा उपक्रम आहे. हे यशवंताजी वैद्य आहेत गावचे आमच्या. यांनी आता हा कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे, म्हणजे यांना हुंडा म्हणतात इकडे. ठीक आहे. आणि हे शेतकरी आहेत या शेतातले, सोमेश्वरजी बांधते. हे मोबाईलवर गेम खेळतात, हसतात.
काही सांगू नका.
आणि तुमचं नाव का?
मनोहर मारबत.
मनोहर मनोहर मारबते आहेत बघा, मनोहर मारबते.
मारबत.
ठीक आहे,
मोठा ना हो का? मोठा ना हो.
होईल ना.
हो.